बाबरा येथील ज्ञानसुधा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित ज्ञानसुधा विद्यालयात शनिवार दिनांक पाच जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त गावातून चिमुकल्या विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली. टाळ मृदंगाच्या तालावर भक्तिगीत व हरिनामाचा गजर करत दिंडी निघाली तेव्हा समोर लेझिम, ढोल पथक यांनीही साथ दिली. छोट्या वारकऱ्यांनी तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत मुक्ताई, संत जनाबाई, संत एकनाथ, संत सावता, संत गाडगेबाबा, संत मीराबाई, संत कबीर, संत तुकडोजी महाराज, संत रोहिदास, संत गोरा कुंभार, संत चोखोबा, श्री विठ्ठल रखुमाई तसेच विविध संतांची वेशभूषा केली होती. भक्तिमय वातावरणात आणि मिथून आमच्या जय जयकारात निघालेल्या लहान मुलांच्या या दिंडीनं गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेतले. हा दिंडी सोहळा बालाजी मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर, गणपती मंदिर मागे मार्गे जात असताना जागोजागी महिलांनी पालखीचं पूजन केले. शाळेच्या प्रांगणात महादेव मंदिरात अभंग तसेच पालक प्रतिनिधी जनार्दन तारू व त्यांच्या पत्नी हिराताई तारू यांच्या हस्ते पांडुरंगाची आरती करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक बालाजी रसाळ अध्यक्ष होते. प्रमुख वक्त्या आशा क्षीरसागर यांनी आषाढी वारीबद्दल माहिती दिली. सूत्रसंचालन रामेश्वर चोंधे यांनी तर यशवंत साबळे यांनी आभार मानले. त्यानंतर प्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. भरत अवघड, अभिषेक ढाकणे, संध्या दनके, मेघा गोसावी, दीक्षा निकम, शीतल पवार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.